आपल्या बँकेच्या दिनांक 30 जून 2015 अखेर पूर्ण झालेल्या 35व्या वर्षाचा अहवाल ताळेबंद व नफा तोटा पत्रक संचालक मंडळाच्या वतीने सोबत सादर करत आहे. यंदाच्या वर्षी आपल्या बँकेने सर्वच क्षेत्रात लक्षणीय प्रगती केली आहे. या अहवालात वर्षात संचालक मंडळाच्या एकूण 15 सभा झाल्या. त्यामध्ये संचालकांची उपस्थिती चांगली होती. संचालक मंडळाने नियुक्त केलेल्या भागधारक शिफारस समिती तसेच सेवक वेतनश्रेणी समिती यांच्या सभा वेळोवेळी घेण्यात आल्या. स्थानिक सल्लागार समित्या कार्यरत असून या समित्यांच्याही गरजेनुसार सभा आयोजित करण्यात आल्या. बँकेच्या सभासदांची संख्या 5000हून अधिक झाली असून भागभांडवल रक्कम रुपये 50 लाख इतकी आहे. तसेच वर्षाअखेर बँकेकडील ठेवीची एकूण रक्कम 30 कोटी रुपये इतकी झाली असून मागील वर्षांपेक्षा सदर ठेवीत 7 कोटी रुपये इतकी वाढ झालेली आहे. एकूण ठेवीशी वाढलेल्या ठेवीचे शेकडा प्रमाण 30% इतके पडते. आर्थिक मंदीच्या या काळात बँकेच्या ठेवीच्या वाढीचे प्रमाण आपण कायम ठेवू शकतो, हे बँकेवरील जनतेच्या विश्वासाचे प्रतीक आहे. अहवालाच्या वर्षात बँकेने छोटे उद्योगधंदे, लहान व्यापारी, कारागीर, शिक्षण संस्था व निरनिराळ्या कायद्यानुसार नोंदविलेल्या संस्थांना कर्ज मंजूर केले. मंजूर केलेल्या कर्ज रकमेतील वाढ ही केवळ गतवर्षीच्याच नव्हे तर गेल्या काही वर्षाच्या तुलनेत मोठी आहे. पॅरा. या ठिकाणी आणखी एका गोष्टीचा उल्लेख जरूर केला पाहिजे, तो म्हणजे आपल्या बँकेने इतर काही बँकांच्या सहकार्याने मुंबई महानगरपालिकेला दिलेल्या कर्जात 1 कोटी रुपयांचा वाटा उचलला आहे. बँकेच्या या आर्थिक सहभागाने आपण मुंबईतील नागरी सुविधांच्या एका आदर्श प्रशासनाला सहाय्य केले आहे. चालू वर्षांमध्ये सेवकांच्या वेतनश्रेणीची पुनर्रचना करण्यात आली आहे. तसेच सेवकांसाठी गतवर्षी उपलब्ध करून दिलेल्या घरबांधणी कर्ज योजनेचा सेवकांनी उपयोग करून घेण्यास सुरुवात केली आहे. केवळ सेवाभावानेच नव्हे तर बँक ही आपलीच आहे या आपुलकीच्या भावनेने सतत काम करणारा सेवक वर्ग हे आपल्या बँकेचे वैशिष्ट्य आहे. त्यामुळेच बँकेने सेवकांसाठी कनिष्ठ पदाधिकारी पदोन्नती परीक्षांची सुरुवात केली. 4 वर्षांपेक्षा अधिक काळ बँकेत सेवा झालेल्या लेखनिक या परीक्षेसाठी पात्र ठरविला आहे. आतापर्यंत अशा एकूण 2 परीक्षा झाल्या. त्यात उत्तीर्ण झालेल्यांना कनिष्ठ पदाधिकारी म्हणून नेमण्यात आले आहे. सेवकांचा देखील या परीक्षांना चांगला प्रतिसाद मिळाला आहे. पॅरा. प्रतिवर्षाप्रमाणे अहवालाच्या वर्षी बोनस कायद्यानुसार मान्य असलेल्या 30% बोनस त्यांना देण्यात आला आहे, हे नमूद करण्यात मला आनंद व अभिमान वाटतो. आपण सर्व सभासदांचे हार्दिक सहकार्य यापुढेही असेच मिळेल असे मला आशा आहे. त्यामुळे बँकेस अधिक प्रगती करणे शक्य होईल अशी खात्री आहे. आपणा सर्वांनाच संचालक मंडळाच्या वतीने हार्दिक धन्यवाद देऊन हा अहवाल संपवितो.